घरामध्ये या गोष्टी घडू लागल्यास समजावे लवकरच तुम्ही करोडपती होणार. अनेक लोकांसोबत असे घडते की कपडे घालताना खिशातून पैसे पडतात. तसे पाहायला गेले तर ही सामान्य घटना आहे, परंतु ज्योतिषाच्या शकून अपशकून शास्त्रामध्ये हे अत्यंत शुभ मानले जाते. शकूनशास्त्र ज्योतिषमधील एक सहाय्यक ग्रंथ मानला जातो, परंतु ज्योतिषाचार्य प्रवीण के त्रिवेदी यांच्यानुसार आजकाल लोक या गोष्टींना अंधश्रद्धा मानतात, परंतु आजही कुठे ना कुठे या गोष्टीचे अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्या भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. असेच काही संकेत आज आम्ही तुम्हाला इथे सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. खिशातून नाणे खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणे पडणे हा शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तुम्ही तयार राहावे. 2. घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादा नारळ ठेवलेले असले आणि त्याला आपोआप तडा गेल्यास समजावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. 3. घरामध्ये किंवा कुंडीमध्ये आपोआप तुळस उगवणे. घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास राहणार असल्याचेही हे संकेत आहेत. 4. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला सकाळी काही गोष्टी दिसल्या तर त्या पाहणे हे सुद्धा खूप शुभ असते आणि शुभ संकेत यांना विशेष महत्त्व आहे. धर्मग्रंथात देखील या शुभ संकेतांचा उल्लेख आढळतो. आज आपण अशाच काही शुभ संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत, जे सकाळी दिसल्यास किंवा अनुभवायला आल्यास शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला सकाळी काही गोष्टी दिसल्या तर त्या पाहणे हे देखील खूप शुभ असते. असे म्हणतात की तुम्ही सकाळी काही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि तुम्हाला या गोष्टी दिसल्या तर समजून घ्या की तुमचे यशस्वी आता काम होणार आहे. 4. पक्ष्यांचा किलबिलाट. सकाळी डोळे उघडताच पक्ष्यांचा किलबिलाट ऐकणे खूप शुभ असते. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकणे म्हणजे तुमचा दिवस खूप शुभ आणि यशस्वी होणार आहे. 6. मंदिरातील घंटांचा आवाज.
ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर मंदिरातील घंटा ऐकू आल्यास ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला देखील तुमच्या प्रियजनांकडून काही चांगली बातमी मिळेल आणि घरात आनंद येईल. 7. शंख, सुपारी, पांढरी फुले, हत्ती या गोष्टी पहाटे पाहणे हे सुद्धा खूप शुभ असते. हे पाहिल्यास धनाची देवता कुबेर तुमच्यावर प्रसन्न होतात आणि लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता वाढते. 8. महिलेला सकाळी सकाळी झाडू मारताना पाहणे. ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या शुभकामाच्या वेळी एखादी महिला रस्ता साफ करताना किंवा झाडू मारताना दिसली तर हे सुद्धा खूप शुभ लक्षण मानले जाते. यामुळे तुम्हाला कामात यश मिळण्याचे संकेत मिळतात आणि असे मानले जाते की हे पाहून व्यक्तीची कितीही मोठी समस्या दूर होते. 9. गायीचे दर्शन. पहाटे घरातून बाहेर पडताच जर तुम्हाला गाय दिसली तर ती खूप शुभ मानली जाते. विशेषतः तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी निघाला असता त्या वाटेमध्ये तुम्हाला गाय दिसणे हे सुद्धा खूप शुभ संकेत आहेत. 10. काळ आपल्याला येणाऱ्या उद्याचा संकेत आदेश अगोदरच देत असतो. आपल्या आयुष्यात आनंद येणार आहे की वाईट दिवस सुरू होणार आहेत याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. त्यासाठी आयुष्यात अशा अनेक घटना घडतात ज्या आपल्याला चांगल्या वाईट दिवसांचे संकेत देतात. परंतु आपण ते संकेत वेळीच ओळखले नाही तर किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केले तर धर्मग्रंथात सांगितले गेले आहे की काळ आपल्याला येणाऱ्या उद्याचे संकेत आधीच देत असतो. आपल्या आयुष्यात आनंद येणार आहे की वाईट दिवस सुरू होणार आहेत याचा अंदाज आपल्याला येऊ लागतो. पंडित इंद्रमणी घनश्यामला सांगतात की हे शुभ संकेत जाणून घेण्यासाठी त्यामागील पौराणिक कथा जाणून घेणे खूप गरजेचे आहे. आता आपण पाहूयात त्यामागील पौराणिक कथा. शास्त्रानुसार एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णाला भेटायला गेले. नारदजी म्हणाले, हे भगवान, स्वतःच्या आयुष्यात चांगली वेळ येणार आहे हे माणसाने कसे ओळखावे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद, जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी चांगली वेळ येते तेव्हा मी काही शुभ संकेत दर्शवतो. काहींना ते समजतात आणि काहींना हे संकेत ओळखता येत नाहीत. जाणून घेऊया ते संकेत कसे ओळखावे जे आपल्याला चांगल्या काळाचे सूचक आहेत. चांगल्या वेळेचे शुभ संकेत. घराबाहेर पांढरा किंवा पिवळ्या रंगाची गाय आली तर तो सुद्धा खूप शुभ संकेत मानला जातो. आपण गायीला रोटी खायला दिली पाहिजे. त्यातून आपल्याला त्याच पुण्यामध्ये घरातून बाहेर पडताना वाटेत कुठे हिरव्या पालेभाज्या किंवा हिरवे गवत दिसले तर तुम्ही तुमची रखडलेली कामे पूर्ण होण्याचे संकेत मानू शकतात. जर घरामध्ये पक्षी येऊन किलबिलाट करत असतील आणि घरात घरटे करून राहू लागले असतील तर त्याचा अर्थ काही शुभवार्ता मिळण्याचे संकेत आहेत.
घराबाहेर पडताना जर एखाद्या पुरुष किंवा स्त्रीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते देखील आपल्याला शुभ संकेत मानले जाते. कधीकधी आपल्या तळहातावर खाज सुटते, तसे होत असेल तर येणाऱ्या काळात आर्थिक लाभ होऊ शकतो. झोप येत असताना स्वप्नात माता लक्ष्मीजींचे दर्शन झाले तर समजून घ्या की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. अचानक मंदिरात पूजा किंवा आरती ऐकता आली तर ते शुभलक्ष्मी आहेत, हे सुद्धा शुभ लक्षणे आहेत. त्याचप्रमाणे घरात पांढरे कबूतर दिसणे हे देखील येणाऱ्या चांगल्या काळाची शुभसंकेत आहेत. 11. हनुमानाची या रूपातील मूर्ती किंवा फोटो घरात लावणं हे शुभ संकेत आहेत. यामुळे संकटांचा, शत्रूंचा नाश होतो. 12. घुबड दिसणे. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि त्याचे दर्शन होणे सामान्य मानले जात नाही. पण जर तुम्हाला दिवसा कधी घुबड दिसले तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. 13. सणांच्या दिवशी तुळशीच्या रूपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. 14. जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचे दिवस बदलणार असल्याचे हे स्पष्ट संकेत आहेत. असे समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळवून देते. 15. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. 16. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. 17. स्वप्नात लाल साडी स्त्रीत दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. 18. उत्तरेकडील दिशा ही धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्तोत्र ठेवावा. या दिशेत जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह अडकतो. 19. तिजोरी किंवा पैशांनी जागा योग्य दिशेत असावी. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत पैशाच्या ठिकाणी लाल कापड अंथरून त्यावर पैसे किंवा दागिने ठेवा. यामुळे धनामध्ये वाढ होते. तिजोरीच्या आत पैशाच्या ठिकाणी आरसा ठेवावा, कारण हे शुभ मानले जाते. कारण पैशाची प्रतिबिंब आरशात पडल्याने पैसा हा वाढू लागतोच. 20. घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवा. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशेत असावे. गॅस आणि पाण्याचा नळ एकत्र ठेवणे यामुळे आर्थिक नुकसान होते. घरात कुठेही नळ सतत गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. गळणारे पाणी हे पैशांची हानी दर्शवते. तर हे होते शुभ संकेत. हे संकेत दिसले तर तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होणार आहेत, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamrth.